लक्ष्मी माता, पार्वती माता, सरस्वती माता आहे. आधी कोण आहे? आदिशक्ती कोण आहे ना? त्यांचं दत्त महाराजांचा अवतार आहे, पण त्यांनी ज्याला म्हणा अनुग्रह घेतलीत ना तेव्हा देवींचं घेतली पहिल्यांदा, त्यांनी बांधून घेतलेला आहे, तुम्ही आमच्या भक्ती मार्गाला साथ करायची म्हणून. त्यांनी परत नवनारायण अवतार तयार केलाय आणि नवनारायण अवतार तयार करताना त्यांनी पहिलं मच्छिंद्रनाथ महाराजांनी केले, परत गोरक्षनाथ महाराज, परत गहिनी माता, गहिनी महाराज, परत रेवणसिद्ध महाराज आहे ती, कानिफनाथ महाराज, असे किती तरी हे आहेत नवनारायण अवतार मधलं रूप आहे ते. आणि त्यांनी हा मार्ग आणलाय म्हणजे सद्गुरूचा आणि संतांचा. संत म्हणजे चार भावंड आहे ती, ज्ञानेश्वर माऊली, तुका, हे सोपान, मुक्ताबाई आणि निवृत्तदादा. निवृत्तदादाने अनुग्रह कोण दिला? गहिनीनाथ महाराजांनी. तिथनं परत ज्ञानेश्वर माऊलीने दिला अनुग्रह. अशी परंपरा चालत आलेली आहे. आणि ह्यांनी पहिल्यांदा बांधून कोणाला घेतले देवीसने की तुम्ही आम्ही ज्या भक्ती मार्गात नामस्मरण देणार आहे रामकृष्ण हरीचं, दत्त महाराजांचं, आपल्या कुळस्वामींचं, आपल्या ग्रामदैवताचं, त्यासनी आपली भक्ती गेली की तुम्ही त्याची साथ करायची. हे त्यांच्यावर बांधून घेतलेला, अनुग्रह करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे उगाच काय पण माणसाने बोलून चालत नाही. मग हे त्याचा मार्ग आहे त्यालाच करायचं म्हणून सांगितलं हो. हा, फक्त काय झालं, जास्त अडचणी आल्या त्या टायमाला देव वगैरे तुम्हाला साथ करते.
म्हणजे मत बद्दल काय नाही.